श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास अमावस्येसंबंधी असणार आहे, कारण उद्या आहे अमावस्या. उद्या सर्व पितृदर्श अमावस्या आहे. गेले 15 दिवस आपण पितरांची सेवा करत आहोत आणि त्याचा हा शेवटचा दिवस असणार आहे. त्यामुळे ह्या 15 दिवसांमध्ये तुमच्याकडून काही सेवा घडली नसेल तर उद्याचा दिवस शिल्लक आहे. उद्याच्या दिवसामध्ये जरी तुम्ही सेवा आणि उपाय केले तर निश्चितच त्याचा सकारात्मक अनुभव तुम्हाला पाहायला मिळेल, पितरांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. तर सेवा आणि उपाय काय करायचा आहे हे जाणून घेण्यापूर्वी अमावस्या प्रारंभ आणि अमावस्या समाप्ती कधी आहे हे पाहूया आणि त्यानंतर पुढची माहिती जाणून घेऊया. तर ही जी अमावस्या आहे ती 20 तारखेला म्हणजेच आज शनिवारच्या दिवशी रात्री 12 वाजून 17 मिनिटांनी सुरू होत आहे. तर ती उद्याच्या दिवशी म्हणजेच 21 सप्टेंबर 2025 वार आहे रविवार, या दिवशी उत्तर रात्री 1 वाजून 24 मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजे काय, तर उद्याचा संपूर्ण दिवस तुम्हाला सेवेसाठी आणि उपायासाठी मिळत आहे. रात्री 12 वाजेपर्यंत तुम्ही कधीही हे उपाय करू शकता. आता उपाय काय करायचे आहे, सेवा काय करायची आहे हे पाहूया. तर उद्या अर्थातच सकाळी लवकर उठायचं आहे. आपल्या घरातलं जे काही जाळं जळमट आहे ते झटकायचं आहे, कारण परवापासून नवरात्र सुरू होत आहे. घटस्थापना सुरुवात झाल्यामुळे आपल्याला घरातील जी काही दरिद्रता आहे ती काढून टाकायची आहे. त्यासोबतच घरामध्ये मांगल्याचं वातावरण निर्माण होईल यासाठी घराची स्वच्छता उद्या आपल्याला अमावस्येच्या दिवशी करून घ्यायची आहे. या व्यतिरिक्त आपल्या अंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला हळद टाकायची आहे. जाडमीठ असेल तर तेही तुम्ही टाकू शकतात. या व्यतिरिक्त गंगाजल असेल तर तेही तुम्ही टाकू शकतात. त्यासोबतच काळे तीळ देखील आपल्याला आवर्जून टाकायचे आहे. जे जे उपलब्ध असणार आहे ते ते थोड्या प्रमाणात तुम्हाला टाकायचं आहे. हा झाला सगळ्यात पहिला उपाय. त्यानंतर आपल्या घरामध्ये देखील हळदीचं पाणी शिंपडायचं आहे आणि आपल्या घरातील जी फरशी आहे ती जाडमीठ टाकून त्या पाण्याने पुसायची आहे. त्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे त्या ठिकाणी देखील आपल्याला हे पाणी शिंपडायचं आहे. त्यासोबतच मुख्य दरवाजा जेव्हा तुम्ही सकाळी उघडणार आहात तेव्हा उघडल्यानंतर लगेचच आपला जो उंबरठा आहे त्यावर देखील आपल्याला थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. उंबरठा पुसून घ्यायचा आहे, त्यावर हळदीचं लेपन करायचं, लक्ष्मीची वगैरे पावले काढायची आणि त्यानंतर त्या ठिकाणी एक दिवा, कणकेचा दिवा प्रज्वलित करायचा आहे पितरांसाठी. त्यामध्ये तुम्ही मोहरीचं तेल टाका किंवा तिळाचं तेल टाका आणि अशा प्रकारे आपल्याला पितरांसाठी तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर बघा, हे सगळं करून झाल्यानंतर आपल्याला काही ठिकाणी स्वस्तिक देखील आवर्जून काढायचं आहे, कारण अमावस्या असली तरीही माता लक्ष्मीची सेवा आपण अमावस्येला करत असतो हे विसरायचं नाही. त्यामुळे अन्नपूर्णा मातेची, माता लक्ष्मीची सेवा आपल्याला करायची आहे. मुख्य दरवाजावर एक स्वस्तिक काढायचं आहे, स्वयंपाकघरामध्ये एक स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर तुळशी मातेजवळ देखील आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. देवघराच्या ठिकाणी तिजोरीवर देखील तुम्ही स्वस्तिक काढू शकतात. अगोदरचं काढलेलं असेल तिजोरीवर तर ते पुसून घ्या आणि त्यानंतर नवीन तुम्ही काढू शकतात. अशा प्रकारे स्वस्तिक आपल्याला काढून घ्यायचं आहे. देवपूजेसंबंधी आपल्याला काय करायचं तर देवांना उद्या आपल्याला अंघोळ हळदीच्या पाण्याने घालायचे आहे. बघा, अमावस्या आहे त्यामुळे अमावस्येच्या दिवशी खास करून देव्हाऱ्याची देखील स्वच्छता केली जाते. जशी घराची करतो तशी देव्हाऱ्याची स्वच्छता आपण कधीही करू शकत नाही.
तर आपण फक्त अमावस्येच्या दिवशीच ही स्वच्छता करू शकतो, म्हणून तुम्ही उद्याच्या दिवशी देव्हारा स्वच्छ करून घेऊ शकतात, कारण परवा असंही घटस्थापना आहे, त्यामुळे ही स्वच्छता केल्याने नक्कीच तुम्हाला घटस्थापनेसाठी देखील मदत मिळणार आहे. तर देवघराची स्वच्छता केल्यानंतर देवांना हळदीच्या पाण्याने अंघोळ घालायची आहे. त्यानंतर छानपैकी अभिषेक वगैरे घालून देवांना त्यांच्या त्यांच्या जागी ठेवून द्यायचं आहे. आणि सेवा कुठला करायच्या तर माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी श्रीयंत्रावर तुम्ही कुंकुमार्चन करू शकतात, महालक्ष्मी अष्टकम म्हणू शकतात. त्यासोबतच विष्णू भगवान आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित सेवा म्हणून विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र हा देखील तुम्ही एकदा एकदा म्हणू शकतात. म्हणजेच एक एक माळ जप तुम्ही या मंत्राची करू शकतात. या व्यतिरिक्त तुम्हाला जी कुठली माता लक्ष्मीची सेवा करायची असेल ती अर्थातच तुम्ही करू शकतात. त्यानंतर उपाय काय करायचे तर बघा, उपायांमध्ये दही भाताचे खास उपाय आहे, त्यासंबंधीचा व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ पाहून तुम्ही ते उपाय करू शकतात. तरीही थोडक्यात सांगते, कावळ्यासाठी तुम्ही दही भात ठेवायचा आहे दक्षिण दिशेला. त्यानंतर तुमचं टेरेस असेल तर आठही दिशांना म्हणजे 4 मुख्य आणि 4 उपदिशांना थोडा थोडा दहीभात ठेवायचा आहे, जेणेकरून आपले पितृ सुखावले जातील आणि अशा प्रकारे आपल्याकडून थोडीशी त्यांची सेवा देखील घडणार आहे. त्यानंतर तुम्ही पितृसूक्त, पितृस्तोत्र वाचू शकतात. उद्याच्या दिवशी तुम्ही सूर्याला अर्घ्य देताना त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे. त्यानंतर दक्षिण दिशेकडे तोंड करून देखील तुम्हाला अर्घ्य द्यायचं आहे, पितरांचं स्मरण करायचं आहे, ओम पितृदेवताय नमः असं म्हणायचं आहे. त्यानंतर बघा उपाय अजून काय करू शकतो तर नारळाचा उतारा तुम्ही करू शकतात. नारळावर त्रिशूळ काढून ते जे नारळ आहे ते त्रिशूळ काढल्यानंतर तुमच्या मुख्य दरवाजावरून उतरवून टाकू शकतात किंवा तुमचं दुकान, व्यवसाय, ऑफिस जे काही असेल तिथे देखील तुम्ही हा उपाय करू शकतात. घरातील आजारी व्यक्ती असेल किंवा मुलांना असं वाटतं की बाहेरची काहीतरी दृष्ट वगैरे लागली तर मग त्यांच्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकतात. तुमचं वाहन असेल तर त्या ठिकाणी देखील हा उपाय तुम्ही नक्कीच करू शकता. तुमची जशी समस्या असेल तशी त्या ठिकाणी तुम्हाला या नारळाचा उतारा करायचा आहे. या व्यतिरिक्त दही भाताचा देखील अशाच पद्धतीने उतारा केला जातो. त्यानंतर गाईला हिरवा चारा खाऊ घालू शकतात. दानधर्म तुमच्या पितरांच्या नावाने करायची इच्छा असेल तर तेही तुम्ही उद्याच्या दिवशी करू शकता. दानधर्मामध्ये फुल फुलाची पाकळी म्हणून जे आपल्या परिस्थितीनुसार आपल्याला शक्य आहे त्याचं दान नक्कीच करायचं आहे. खूप काही दान केल्याने खूप पुण्यपदरी पडतं असा काहीही त्याचा अर्थ काढू नका. यथाशक्ती आपल्याला जेवढं करणं शक्य होणार आहे तेवढंच करायचं आहे. या व्यतिरिक्त मुंग्यांना तुम्ही साखर खायला देऊ शकतात, त्यासोबतच पक्ष्यांना दाणे टाकू शकतात. कुत्र्याला तुम्हाला एक मोहरीचं तेल लावलेली चपाती खाऊ घालायची आहे, जेणेकरून आपले जे काही राहुकेतूचे दोष आहेत तेही दूर होण्यासाठी मदत मिळणार आहे. त्यानंतर बघा, आपल्याला काही पदार्थ चुकूनही खायचे नाही. त्यामध्ये पांढऱ्या रंगाची मिठाई उद्याच्या दिवशी चुकूनही खायची नाही. मग ती तुम्हाला ब्राह्मणाने दिली तरी नाही खायची, तुमच्या ओळखीच्यांनी कोणी दिली तरीही खायची नाही. ही विशेष काळजी घ्यायची आहे. हवं तर तुम्ही हातामध्ये घ्या, नंतर एखाद्या झाडाखाली टाकून द्या, पण तुम्ही ते खायचं नाही. किंवा चहा, कॉफी हे देखील दुसऱ्यांच्या घरी उद्याच्या दिवशी सेवन करायचं नाही. हवं तर तुम्ही तुमच्या स्वखर्चाने ते घेऊ शकता. तर अशा पद्धतीने छोट्या छोट्या गोष्टींची काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्यासोबतच आपल्याला आपल्या घराच्या दक्षिण दिशेला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तो तुम्ही सकाळीही करू शकतात आणि रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकतात. आणि तो दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या ठिकाणी थोडासा दही भात ठेवायचा आहे आणि थोडंसं पाणी देखील एका ग्लासमध्ये भरून ठेवायचं आहे. आता हे कशासाठी, तर बघा ह्या 15 दिवसांमध्ये आपले जे कोणी पित्र आहे ते पृथ्वीवर आलेले होते आणि आपल्या घरी ते वास करत होते असं मानलं जातं आणि आता उद्या त्यांना निरोप देण्याची वेळ आहे. त्यामुळे त्यांना जाताना वाटेत तहान, भूक ह्या गोष्टी लागू शकतात, अंधार लागू शकतो अशी मान्यता आहे. त्यामुळे आपल्याला त्या ठिकाणी एक दिवा लावायचा, खाण्याची आणि पिण्याची सोय करायची, पितरांचं स्मरण करायचं, त्या ठिकाणी ओम पितृदेवताय नमः असा मंत्र म्हणायचा. या व्यतिरिक्त पितृसूक्त, पितृस्तोत्राचं पठण करायचं आणि अशा पद्धतीने हा छोटासा उपाय तुम्हाला करायचा आहे. बघा अतिशय सोपा पण तितकाच तो प्रभावी असा हा उपाय आहे. याने 100% तुम्हाला तुमच्या पितरांचा आशीर्वाद प्राप्त होणार आहे. तर नक्कीच तुम्ही उद्याच्या दिवशी हे करून बघा. तर स्वामी भक्त हो, या ठिकाणी ज्या ज्या गोष्टी तुम्हाला सांगितलेल्या आहे त्या तुम्हाला करणं शक्य होत असेल तर नक्कीच करण्याचा प्रयत्न करा. आणि ज्यांना मासिक धर्म असेल त्यांनी हे उपाय, ह्या सेवा करू नका. घरातील दुसऱ्या व्यक्तीकडून कोणाकडून तरी करून घ्या. नक्कीच पितरांचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. सुतक असेल तर मग तुम्ही हे उपाय करू शकत नाही. पुढच्या अमावस्येला करण्याची इच्छा असेल तर नक्कीच यापैकी बरेचसे उपाय आपल्याला प्रत्येक अमावस्येला कामी येत असतात. आपण बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तर तशा पद्धतीने तुम्ही करा. तर स्वामी भक्त हो, आजची माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. शंका असेल तर तेही विचारा. चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच तुम्हाला कुंडली मार्गदर्शन हवं असेल तर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. फक्त 151 रुपयामध्ये आपल्याकडे संपूर्ण कुंडली मार्गदर्शन मिळत असतं. त्यावर उपाय देखील दिले जातात, दोष देखील सांगितले जातात. त्यासोबतच आता नवरात्र सुरू होत आहे आणि या नवरात्रीनिमित्त आपल्याकडे रत्नांवर खास ऑफर येणार आहे. त्यामुळे मार्केट रेटपेक्षा आपल्याकडे खूप कमी किमतीमध्ये प्रत्येक राशीचे रत्न उपलब्ध आहे. त्यामुळे तुम्हाला रत्न खरेदी करायचं असेल तर त्वरित संपर्क साधा. त्यासोबतच मनी मॅग्नेट, सुलेमानी हकीक, त्यासोबतच प्रेमसंबंध सुधारण्यासाठी, पती पत्नीमधील जे नातं आहे ते मजबूत होण्यासाठी देखील आपल्याकडे ब्रेसलेट उपलब्ध आहे. तर नक्कीच तेही खरेदी करायचं असेल, त्याबाबत माहिती हवी असेल तर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क साधा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.